सर्वांनी कमेंट करा या लाईव्ह वरती परत. कोणतरी गाडी नाही केली होती रे तिथून.
चॅट ने शेअर कॅ मा कॅ आणि समाप्त बटन. थेट एका शून्य आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आघाड चॅट चॅट ने शेअर कॅ कॅ आणि सम थेट एक एक आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा रे भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे. ट्रॅक्टर आलेले आहे स्वराज.
आघाड एक आता पाहत आहेत 0 लाईक. आघाड चॅट ने शेअर कॅ आणि सम थेट एक एक आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. खगोलशास्त्र.
शून्य आता पाहत आहेत 1 लाईक. आघाडीचे चा 0 1 थेट स आठ म क श न आहे गोरख यांनी हॅलो म्हटले दोन पैकी दोन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
गोरख दादा नमस्कार. कशा आहात गोरख दादा? काय म्हणतो पाऊस?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऑनियन मतलब संत्री.
चॅट पर्याय ने शेअर कॅ म कॅ आणखी सम थेट 2 मिनिट 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे नेटवर्कचा पण इश्यू आलतं.
थेट री कॅ कॅ शेअर कर. निर्माणकर्ता टूल बटन. चॅट पर अहेर गोरख की चालू एहेची तीन पैकी तीन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
काय नाही हो गोरख दादा, एकदम ठीक आहे. <laughs> एकदम ठीकठाक आहे. झाला का चहा पाणी तुमचा?
करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर निर शेअर
सोशल मीडिया.
कॅम री आणि समा 3 मिनिट 26 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. 26 लोक आहे. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. अरे कोणतरी अनलाईक करून टाकलं गोरख दादा. जाऊ द्या, जाऊ द्या, टेन्शन नाही. तुम्ही आले मला बस तेवढं.
थेट सम आणि री मा कॅ शेअर निर्मा संदीप देशमुख 3882.
क्षणात आणि गुरुजी नमस्कार.
यांनी हॅलो म्हटले पाच पैकी पाच सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नमस्कार संदीप गुरुजी देशमुख साहेब नमस्कार.
अहेर गोरख जे एक जलेका पाच पैकी चार.
हो गोरख दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
क्षणात आणि तव चरणा जिकडे पहावे तिकडे तो दिससी नाही ना जय देव. काय म्हणता गुरुजी? संदीप गुरुजी साहेब, देशमुख साहेबांचा विजय असो.
सन चॅट पर निर्मा शेअर कॅ मा कॅ ग्रीन आणि सम थेट 17 आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. 17 लोक आहे. पटापट चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. नवीन असाल तर कमेंट करा छान छान.
कॅमेरा शेअर निर्मा चॅट GGY super chat K option NHI आ रहा है.
नहीं नहीं, चैनल मोनो नहीं किया ना भैया, चैनल मोनोटाइज नहीं हुआ ना भाई.
आठ पैकी आठ सूचीमध्ये आहे आठ आयटम. संदीप देशमुख 3882 पाऊस आहे तुमच्याकडे आठ पैकी सात.
नाही गुरुजी, सकाळी आलता पाऊस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उगा शितोडे शितोडे आलते, असं वाटे का का खरोस येतो का कोण लय मोठा.
जी चॅट पर निर् शेअर निर GGY आशीर्वाद दडोजी मे करोड़पति बन जून नऊ पैकी नऊ सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
ओके ओके, आशीर्वाद देता हूँ, तुम करोड़पति नहीं महान करोड़पति बन जाओगे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पुलिस आप तो पुलिस वाले बन जाओगे भाई.
देशमुख 3882 हे काय लावलंय तुम्ही गुरुजी? गुरुजी 10 पैकी 10.
आपले तुम्ही मित्रच आहे ना, गुरुजीच म्हणावा लागेल तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग संदीप भाऊ.
चॅट पर निर्मा शेअर माईक कॅमेरा शेअर निर्मा संदीप देशमुख 3882 हे काय लावलंय तुम्ही गुरु?
मग काय म्हणा बरं, मित्र आहे तुम्ही आपले, भाऊच आहे. <laughs>
चॅट पर शेअर कॅमेरा कॅम ग्री आणि सम थेट पाच 10 आता पाहत आहेत दोन लाईक.
कोणाला म्हणणार बरं मी? तुम्हाला म्हणणार तर काय मग? सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. 10 लोक आहे शिवटी. सनासन सनासन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सहा थेट स आणि री कॅप मा शेअर निर्म संदीप देशमुख 3882. संदीप म्हणा भाऊ म्हणा दादा, काय अडचण नाही. 11 पैकी 11.
हो का? बरं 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 बरं.
सूचीमध्ये आहे 11 आयटम.
बरं दादा, बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर्म शेअर कॅप मा कॅप आणि स थेट 21 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाइक करो जल्दी जल्दी. स्क्रीन को डबल टच करके चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. इंतजार में ला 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 ला.
21 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट
जल्दी जल्दी लाइक करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, कमेंट करो भाई मेरे प्यारे दोस्तों.
आणखी ग्रीन कॅमे कॅमे शेअर निर्म चॅट. क्या बोलती पब्लिक? जय महाराष्ट्र. 12 पैकी 12.
जय महाराष्ट्र भाऊ.
चॅट. क्या बोलती पब्लिक? जय महाराष्ट्र.
कुछ नहीं, पब्लिक बहुत अच्छी भाई.
12 पैकी 12.
आप क्या बोलते हैं?
सूचीमध्ये आहे 12 आयटम.
जय महाराष्ट्र बाबा.
क्या बोलती पब्लिक? कोणता पीक लावणी? 13 पैकी 13.
हा कोणता पीक आहे भाऊ आपला?
सक्रिय करण्यासाठी Double tap.
मिरची तेच आहे. काय म्हणता बाबा, कशा आहात तुम्ही? कुठून बोलता दादा? क्या बोलते पब्लिक? पब्लिक तो बहुत अच्छी भाई. क्या बोलते भिडू आप?
चॅट पर निर्म शेअर मा कॅ शेअर निर चॅट. मनबीर लोटे BKL 14 पैकी 14.
नमस्कार नमस्कार.
सूचीमध्ये आहे 14 आयटम.
मनवीर दादा, कुठून बोलतात? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
BKL.
Chat निर्म शेअर मा कॅम ग्रीन आणखी समा थेट 8 मिनिट 12 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे.
8 थेट सम आणि र कॅ शेअर निर चॅट. क्या बोलती पब्लिक? कुठून बोलत आहे? 16 पैकी 16.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा.
सूचीमध्ये आहे 16 आयटम.
तुम्ही कुठून बोलताय दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
क्या बोलते पब्लिक, वा का भारी नाव ठेवलं दादा तुम्ही. आपलं नाव काय दादा? ला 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 ला. हम तुम्हारे हैं, तुम हमारे हो, हम तुम्हारे.
चॅट पर निर्म शेअर कॅ कॅमे री ग्रीन आणि सम थेट 9 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करो जल्दी जल्दी.
9 थेट स आणि र क्या बोलती पब्लिक. डॉक्टर सचिन पाटील 17 पैकी 17 सूचीमध्ये आहे 17 आयटम.
धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर साहेब. आणि आपलं गाव कुठलं आहे डॉक्टर साहेब?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
डॉक्टर साहेबांना माझा नमस्कार.
चॅट पर निर् शेअर कॅमेरा री आण सम थेट 9 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक करा डॉक्टर साहेब लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
9 थेट सम आण री कॅम मा शेअर निर् चॅट. क्या बोलती पब्लिक. मी पुणे 18 पैकी 18 सूचीमध्ये आहे 18 आयटम.
धन्यवाद डॉक्टर साहेब. तुम्ही तर विसरून जासाल हो दादा, एक दोन दिवस असाल
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मित्राच्या लाईव्ह वरती, मग परत तर तुम्ही गायब होऊन जासाल डॉक्टर साहेब. आणि डॉक्टर साहेब सर्व्हिस काय करता? सर्व्हिस कुठे आहे तुमचं? हॉस्पिटलला कोण्या आहे कोण्या हॉस्पिटलला आहे तुम्ही स्थलांतर?
चॅट पर निर् शेअर कॅ मा कॅ आण सम थेट दोन आता पाहत आहेत 3 लाईक.
तुम हमारे हो हम तुम्हारे.
थेट सम आण शेअर क्या बोलती पब्लिक. नाही भाव 3 पूर्णविरामचिन्ह आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. 19 पैकी 19.
ओके ओके डॉक्टर साहेब,
क्या बोलती पब्लिक. मी पुणे मलशी ल चॅट. क्या बोलती पब्लिक. मी पुणे मलशी ल आहे 3 पूर्णविरामचिन्ह 20 पैकी 20 सूचीमध्ये आहे 20 आयटम.
धन्यवाद डॉक्टर साहेब. पुणे मुलशी, हो हो, ते तिकडं आलं ना ते मुलशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय ते कात्रज त्या भागाकडे. PMT वाले, PMT वाले आवाज देतात, चला उतरा मुलशी. PMT वाले लगेच चला, स्टेशनचा अनाउन्समेंट करते PMT वाले. <laughs> PMT म्हणजे PMTचा सफर मला लय आवडतो बुवा, काही म्हणा. <laughs>
क्या बोलती पब्लिक. हा 21 पैकी 21. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर् चॅट. क्या बोलती पब्लिक. चला मी जातो आता 22 पैकी 22 सूचीमध्ये आहे 22 आयटम.
ओके डॉक्टर साहेब, आल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करून घ्या डॉक्टर साहेब.
चॅट पर्याय निर्माण शेअर करा. निर् चॅट. क्या बोलती पब्लिक. घ्या काळजी 23 पैकी 23 चॅट पर निर् शेअर कॅमेरा माय कॅमेरा री ग्री आणि समा थेट बा 3 आता पाहत आहेत 4 लाईक.
ओके डॉक्टर साहेब.
बा तीन आता पाहत आहेत चार लाईक बा थेट सम आण कॅ म शे निर चॅट पर्याय बॉटम चॅट फील्ड बॉटम निवडले आहे टॉप निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय 23 पैकी क्या बोलती पब्लिक घ्या काळजी. कॅम री ग्र आ सम थेट ते तीन आता पाहत आहेत चार लाईक.
तुम हमारे हो.
13 मिनिटे तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. तुम तुम्हारे तुम हमारे तुम हमारे हो, तुम्हारे. ए आई.
तीन आता पाहत आहेत चार लाईक. 14 मिनिट थेट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
निसते गमित बघतात लोक.
दोन आता पाहत आहेत चार लाईक.
जा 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 जा.
14 दोन आता थेट दोन आता पाहत आहेत चार लाईक.
दोन लोक वरती कमेंट करा सर्वांनी पटापट. गुस्सा मत आने देना भाई, गुस्सा मत करो, गुस्सा सेहत के लिए हानिकारक है. क्या बोलते भिड़ू.
14 मिनिट शून्य आता पाहत आहेत चार लाईक. 15 मिनिट एक आता पाहत आहेत चार लाईक.
हो तर दुसरं काही नाही, मी ते खोलू काही मेथी टाकून ठेवले कालचे धरून. यार पाणी नाही, स्प्रिंकलर पांगवलं नाही.
15 तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
सामान घेऊन ये ना.
कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
मग चेक करणार.
15 0 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट समाप्त थेट 15 0 आता पाहत आहेत 4 लाईक.
काय ते लॉक खोलायला गेला. हा, कधीतरी. हा. खोलेले ना ते ते लॉक काढायला ते लॉक कधी खोलला असता तर मॅच दिला असती. वरून नाही निघत ना ते. नाही. नाही निघत ना.
1 आता पाहत आहेत 4 लाईक. 16 मी थेट 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
नाही खुलत ना. तिला ते वरच डायरेक्ट आहे ना कूलरच. तेच म्हणजे कूलरच.
16 0 थेट समाप्त.